दिनांक 16/6/2025 रोजी माननीय आमदार रविंद्रजी चव्हाण यांच्या माध्यमातून तुकाराम नगर येथे विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करण्यात आल्या. या कार्यक्रमाचे आयोजन कृष्णकांत भानुशाली, समाजसेवक तसेच कार्यकर्ते श्रीनिवासजी पाडावे, संदीप संजय यांनी सहकार्य केले. या कार्यक्रमासाठी भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी आरती आंबेकर मॅडम तसेच किरण व्यास उपस्थित होते. यावेळी माटेकाका यांनी 100 वेळा रक्तदान केले, त्यांचा सत्कार करण्यात आला. वयाच्या 60व्या वयापर्यंत त्यांनी आतापर्यंत 111 वेळा रक्तदान केले आहे. तसेच आरोही या विद्यार्थिनीने प्रज्ञाशोध परीक्षेत प्रथम क्रमांक मिळवला, तिचाही सन्मान करण्यात आला. यावेळी कृष्णकांत भानुशाली यांच्या पत्नी व मुलगा यांचेही मोलाचे सहकार्य लाभले. कृष्णकांत भानुशाली गेली 40 वर्ष शहापूर, मुरबाड, डोंबिवली येथे अनेक सामाजिक उपक्रम राबवतात. त्याची दखल घेऊन आयफा अवॉर्ड यांनी त्यांना दिनांक 29/6 रोजी सन्मानित करण्यात आले. हा अवॉर्ड त्यांनी आपली पत्नी व मुलगा यांना समर्पित केला आहे. माननीय आमदार रवींद्रजी चव्हाण तसेच आत्ताचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, महेश पाटील, नगरसेवक मंदारजी आळवे, राजेश मोरे, आमदार तसेच अनेक सामाजिक संस्था यांनी कृष्णकांत भानुशाली यांना मदत करून आपले कर्तव्य बजावले. रत्नाकांत सेवकलाल भानुशाली, कृष्णकांत बालूशास्त्री यांचे वडील, यांचे योगदान शहापूर तालुक्यासाठी मानले जाते. त्यांना 2004 रोजी त्यांच्या कार्याची दखल घेऊन हिरे मानके या पुस्तकातून त्यांना संयुक्त महाराष्ट्राचा इतिहास कसा होता या पुस्तकाचे प्रकाशन 2004 रोजीचे मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते या पुस्तकाचे प्रकाशन झाले. यावेळी अनेक आमदार, खासदार, मंत्री उपस्थित होते. अरविंद भानुशाली यांनी या पुस्तकातून रत्नाकांत सेवकलाल भानुशाली यांच्या कार्याचा आढावा दिला. धन्यवाद. कैलासवासी रत्नाकांत सेवकलाल भानुशाली यांनी 1975 रोजी चंदुलाल शहा विद्यालय या विद्यालयात सुरुवात करून आज ती शाळा नावारूपाला आली आहे. आज संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय पत्रकार अरविंद भानुशाली यांनी या शाळेचे कार्य पुढे नेले आहे आणि आपला ठसा उमटवला आहे. त्यांचे शतशः आभार. ब्युरो रिपोर्ट, आपले वृत्तप्रहार.
आज जिल्हा परिषद बर्डेपाडा शाळा या शाळेमध्ये माननीय आमदार रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या सहकार्याने जिल्हा परिषद शाळा बर्डेपाडा या शाळेसाठी वह्या मिळालेल्या आहेत. या वह्या मिळण्यासाठी आम्हाला समाजसेवक कृष्णकांत भानुशाली साहेब व आत्माराम बांगर या दोघांच्या सहकार्याने आम्हाला या ठिकाणी वह्या मिळालेल्या आहेत. मी या ठिकाणी शाळेच्या वतीने सर्वांचा मी आभार मानतो व पुढे देखील आम्हाला या शाळेसाठी अशीच भरघोस मदत मिळेल अशी त्यांच्याकडून मी अपेक्षा करतो. धन्यवाद.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.